अनंत टी देई रिफ्रेश हमी.
कमिशन घेणारे सत्ताधारी आणि सेटलमेंट करणारे त्यांचे नेते यांच्यामुळेच करूळ घाटात सुमार दर्जाचं काम झालंय. प्रवाशांच्या जीवाशी खेळत आहेत असा आरोप शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी केलाय. रावराणे यांनी आज स्वतः करूळ घाटात जाऊन पाहणी केली.
हा ज्यावेळेला हे टेंडर झालं त्यावेळेला 249 कोटीचं हे टेंडर होतं. हे टेंडर 40% बिलोने इथला जो स्थानिक टिल्ले आमदार आहे त्याच्या प्रेमाखातर त्याच्या आवडीच्या ठेकेदाराला देण्यात आलं. त्यासाठी त्यावेळेचे तत्कालीन केंद्रीय मंत्री आणि त्यांचे सुपुत्र हे गडकरी साहेबांना भेटायला गेले. तशा त्यांच्या फोटोसुद्धा सगळीकडे व्हायरल झाले आणि त्यानंतर हे सगळं मॅनेज करून 110 कोटीला हे काम गेलं, देण्यात आलं. त्याच्यानंतर कमीत कमी 15 ते 20 वेळा ह्याच्यावरती तक्रारी झालेल्या आहेत की हे निकृष्ट दर्जाचं काम आहे, परंतु लोकांच्या जीविताची अजिबात तमा न बाळगता स्वतःचा फायदा कसा होईल यासाठी हे सर्व चालू आहे. ह्या सरकारमध्ये असलेले सर्व प्रतिनिधी हे फक्त त्यांच्या पक्षाचा आणि त्यांचा फायदा कसा होईल. ह्या भागातला जो आमदार आहे, टिल्ले आमदार, हा पहिल्यापासूनच टक्केवारीचा आमदार म्हणूनच फेमस आहे आणि ह्याने आजपर्यंत जे काही स्टंट केले त्यातला हा एक मोठा स्टंट आहे की पहिले त्या ठेकेदाराला थांबवायचं आणि नंतर त्या ठेकेदारावर सेटलमेंट करायची. आम्ही जे ऐकलं आणि काही माध्यमातून मला जे समजली माहिती मिळाली या भागातल्या काही भाजपच्या कार्यकर्त्यांकडनं, काही स्थानिक लोकांकडनं, की ह्या इथे जे क्रशर आहे तिथेसुद्धा या आमदाराची भागीदारी आहे आणि ह्या कामाचे 20 कोटी रुपये खासदारकीच्या इलेक्शनला घेण्यात आलेले आहेत आणि ते या इलेक्शनला फंड म्हणून वापरण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे लोकांच्या जीविताशी खेळण्याचा प्रकार हा या राणे कंपनीचा चालू आहे. आजपर्यंत यांनी हेच केलं. आजसुद्धा जनतेने निवडून दिल्यानंतर ह्यांच्याकडनं आपल्या जिल्ह्याचा विकास नाही तर हा भकास झालेला आपल्याला बघायला मिळेल. जे काही शिवसेनेच्या माध्यमातून, उद्धव साहेबांच्या माध्यमातून, विनायक राऊत साहेबांच्या माध्यमातून जो काही विकास झाला त्याचा ह्याच्यापुढे एक 10% सुद्धा काम या भागात दिसणार नाही. फक्त टक्केवारीचं राजकारण आणि मिळालेलं श्रेय, आणि त्यासाठी मग सकाळी उठून एक प्रेस घ्यायची, हे टिल्ले आमदाराचं पहिलं काम. उगा शिवसेनेच्या आदरणीय उद्धव साहेबांवर शिवीगाळ करायची, आदरणीय राऊत साहेबांच्याबद्दल अपशब्द बोलायचे आणि कुठेतरी जाऊन देवेंद्र फडणवीसांसमोर आपली कॉलर टाईट करायची की जेणेकरून काहीतरी मंत्रिपद पदार्थ पडावं किंवा काहीतरी मिळावं, संघटनेमध्ये आपलं नाव कसं वर राहील, मग कुठेतरी स्टंट करायचे. पण हे स्टंट करण्यापेक्षा जर खरोखर तुम्ही जर मनापासून जर विकासच करायचा असेल तर लोकांची जर खरोखर तुम्हाला कणव असेल, या कोकणाबद्दल तुम्हाला जर आत्मीयता असेल तर हे जे चाललेत प्रकार हे पहिले बघा. आज कित्येक लोकांच्या जीवाशी तुम्ही खेळताय. आज हा स्लॅब कोसळलेला आहे, ह्याचं बांधकाम एवढं निकृष्ट आहे. हा जो वेल्हाळ कॉन्ट्रॅक्टर आहे हा कोल्हापूरमधला भवानी कन्स्ट्रक्शन ही आपल्या इथे म्हणजे कुर्लीचं धरण असेल की ह्या धरणांमध्ये कॅनॉलची कामं करणारा हा कॉन्ट्रॅक्टर आहे. हे फक्त टक्केवारीवरती काम दिलेलं आहे. ह्या भागातला हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचं हे प्रवेशद्वार आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व व्यापारी असू दे किंवा पर्यटक असू दे, हा पर्यटन जिल्हा आहे, ह्याचं हे प्रवेशद्वार आहे. येण्या जाण्याचा दळणवळणाचा सर्वात महत्त्वाचा मार्ग आहे आणि हा मार्ग हा पुढे जीवितास धोकादायक होईल ह्याची आजच आपण सर्व शासनाने हे घेतली पाहिजे, दक्षता घेतली पाहिजे. हा जो शिवनिवार आहे हा या सर्वांचा दलाल आहे आणि ह्या शिवनिवार हा जो गव्हर्नमेंटचा PWD ह्या सार्वजनिक बांधकाम ह्या राष्ट्रीय महामार्गाचा जो इंजिनियर आहे हा या ठेकेदार लोकांचा दलाल आहे. त्याला लोकांच्या जीविताची काही तमा झाले बाळगत नाही, त्यांना लोकांच्या जीविताशी काही देणं घेणं नाही आहे, फक्त आपलं स्वार्थ साधायचा. आणि त्याच्यासाठी हा आमदाराला, स्थानिक आमदार आणि हे सगळं संगनमताने चाललेलं आहे. अधिवेशनात जाऊन बाळासाहेबांच्याबद्दल बोलायचं की मी बाळासाहेबांना मानतो, ज्यांनी बाळासाहेबांच्या हयातीमध्ये बाळासाहेबांशी विश्वासघात केला, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या हयातीत तुमच्या वडिलांनी त्यांचा विश्वासघात केला आणि त्यांचा पक्ष सोडला, ज्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं, ज्यांनी तुम्हाला नगरसेवकापासून मुख्यमंत्री पदापर्यंत पदं दिली आणि आज तुम्ही तिथे पुन्हा त्यांच्या नावाने सत्ता मिळवायला बघताय, त्यांच्या नावाने जगताय आणि तरी त्यांच्या नावावरती तुम्ही भ्रष्टाचार करताय. ही कोकणातली जनता भोळी भाबडी आहे, तिला किती लुटून खाणार आहात? या आमदाराने अतिशय खालच्या पातळीवर आलेलं आहे. फक्त निवडून येण्यासाठी जे काय स्टंट करायचे हे चालू आहेत, पण जनता यावेळेला नक्की दाखवून देईल, धनशक्तीचा कधीच विजय होणार नाही. कारण हे सगळं चाललेलं जे आहे, आज तुम्ही खासदारकीच्या इलेक्शनला पाहिलं असेल, पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हे एकमेव राजकारण आपल्याला संपूर्ण देशात बघायला मिळालेलं आहे आणि तरी भारतीय जनता पक्षाला त्यांची जागा ही जनतेने दाखवलेली आहे. यावेळेला या भागातल्या आमदाराला त्याची जागा ही या भागातले प्रत्येक दक्ष नागरिक नक्कीच दाखवतील, कारण त्यांच्या जीविताशी तुम्ही खेळताय आणि त्यांच्या जीविताशी खेळते तुम्ही टक्केवारीसाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही असे बोगस कॉन्ट्रॅक्टर आणून करताय, याचं तुम्हाला परिणाम भोगावे लागतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.